देवपुजेचे नियम. मंदिरात अर्पण केलेले हार किंवा फुले घरात ठेवू नये. वाळलेले हार किंवा फुले लगेचच वाहत्या पाण्यात टाकून द्यावी. नेहमी कोणत्याही पूजेची सुरुवात करताना श्री गणेशाच्या पूजेनेच करावी. श्री गणेशाला तुळशी कधीही अर्पण करू नये. गणेशाला तुळशी अर्पण केल्यास दोष प्राप्त होतात. भोलेनाथांना केतकीचे फूल कधीही अर्पण करू नये. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने केतकीला शाप दिला होता, त्यामुळे हे फूल भगवान भोलेनाथांना अर्पण केले जात नाही. दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. असे केल्याने पैशांचा अपव्यय होतो आणि घरात अशुभता येते. दिवा आसनावर किंवा दिव्याच्या खाली नेहमी तांदूळ असू द्यावे. रविवारी एकादशीला तुळशीचे पाने तोडणे टाळावे. मान्यतेनुसार रविवारी एकादशीला तुळशीचे पाने तोडल्याने भगवान विष्णू नाराज होतात. पूजा करताना अगरबत्तीचा वापर टाळावा, कारण ती बांबूच्या काड्यांपासून बनवली जाते आणि अंत्यसंस्कारात बांबूच्या काड्या वापरल्या जातात, त्यामुळे ते अशुभ मानले जाते. त्याऐवजी धूप वापरावा. भगवान शाळीग्रामांना कधीही तांदूळ अर्पण करू नये. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने दोष निर्माण होतात व शाळीग्रामाला नेहमी तुळशी अर्पण केली जाते. पूजेमध्ये वापरलेले फूल वाळले तर ते फेकून देऊ नका. वाळलेली फुले नेहमी वाहत्या पाण्यामध्ये नदीमध्ये टाकून द्यावीत किंवा जिथे कुणाचा पाय लागणार नाही अशा ठिकाणी फुले टाकावी. वास्तुशास्त्रानुसार घरातील पूजेचे स्थान ईशान्य कोपऱ्यात असावे, म्हणजेच उत्तर व पूर्व दिशेमधील भाग आहे तो. ईशान्य कोपऱ्यात चुकूनही घाण साचू देऊ नका आणि घराचा हा भाग नेहमी शुद्ध ठेवला पाहिजे. ईशान्य दिशेशिवाय पूर्व दिशा देखील पूजेसाठी उत्तम मानली जाते. पूजाघरामध्ये नेहमी तांब्याच्या छोट्या भांड्यात पाणी ठेवावे. हे पाणी दररोज बदलावे. पूजाघरामध्ये कोणत्याही देवाची एकच मूर्ती ठेवावी. जर पूजेच्या ठिकाणी एका देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती असतील तर ती तुम्ही त्याच्या घरामध्ये दुसरीकडे कुठेही प्रतिष्ठापना करू शकतात, परंतु पूजेच्या ठिकाणी एका देवतेची एकच मूर्ती ठेवावी. पूजाघरामध्ये आपल्या पूर्वजांचा किंवा दिवंगत आई-वडील, गुरु यांचा फोटो चुकूनही ठेवू नका. त्यांचा फोटो दक्षिण दिशेला लावला जातो. पूजाघरामध्ये कधीही भंगलेली मूर्ती असू नये किंवा भंगलेल्या मूर्तीची पूजा करू नये. ती मूर्ती किंवा फोटो एखाद्या मंदिरात किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून देऊ शकतो.
दररोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा जरूर लावावा. तुळशी ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. शक्य झाल्यास तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. रोज संध्याकाळी पूजेनंतर घरामध्ये धूप किंवा कापूर अवश्य जाळावा, त्यामुळे घरातील नकारात्मकता निघून जाते. नामजप करताना नेहमी माळ उजव्या हातामध्ये घ्यावी व उजवा हात नेहमी कापडाने किंवा गोमुखीने झाकलेला असावा. कोणतीही वस्तू दान करताना डाव्या हाताचा वापर करू नये. वस्तू दान करताना नेहमी उजव्या हाताचा वापर करावा. घाणेरडे कपडे किंवा फाटलेले कपडे घालून पूजेला कधीही बसू नये. असे म्हटले जाते की असे केल्याने घरामध्ये दारिद्र्य येण्याची शक्यता असते.